Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, समाज कल्याण आयुक्तालयामध्ये जी भरती आली होती त्या संदर्भात आता ही माहितीसाठी व्हिडिओ बनवलेला आहे. तर या भरतीसाठी आता ऑनलाईन पद्धतीने आपल्याला वेळापत्रक घोषित करण्यात आलेलं असून आता लवकरात लवकर परीक्षा कशी होणार आहे, परीक्षा पॅटर्न कसा आहे या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेतील वर्ग तीन संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल, गृहपाल महिला अशी वेगवेगळे निम्न लघु लेखक, टंक लेखक या संवर्गातील पदे भरण्यात येणार असून यासाठी आता ऑनलाईन परीक्षा जी आहे ती चार तीन दोन हजार पंचवीस ते एकोणीस तीन दोन हजार पंचवीसच्या दरम्यान होणार आहे. त्या संदर्भातील सविस्तर बघा इथं वेळापत्रकसुद्धा देण्यात आलेलं आहे. आता डे वेळापत्रक कसं देण्यात आलेलं आहे, डेट वन डे टू असं देण्यात आलेलं आहे, शिफ्ट दिलेले आहे. आता फॉर एक्झाम्पल बघा, डे वनमध्ये शिफ्ट वन टू थ्री देण्यात आले असून यासाठी एक्झाम डेट चार मार्च, चार मार्च आणि चार मार्च आहेत. शिफ्ट वनमध्ये नऊ ते अकरा, एक ते तीन आणि पाच ते सात असा पेपर इथं होणार आहे. तर ज्या पदासाठी आपण अर्ज केला असेल त्यासाठी आपल्याला आता लवकरात लवकर हॉल तिकीट डाउनलोड करून परीक्षा कोणत्या सत्रामध्ये आपली होणार आहे ही पाहून घ्यायची आहे. आता बघा, इथं संपूर्ण माहिती प्रत्येक पदावाईज इथं माहिती देण्यात आलेली आहे. आता दुसरी माहिती काय बघा, उमेदवारांना पंचवीस दोन दोन हजारपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करता येणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ह्या वेबसाईटवर जायचं आहे आणि इथून ही पत्र जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. H T T P S S J S A dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर पंचवीस दोन दोन हजार पंचवीसपासून हे वेळापत्रक प्रसिद्ध होणार आहे आणि हॉल तिकीट तिथून आपण डाउनलोड करू शकणार आहात. सदर प्रवेशपत्रामध्ये परीक्षेचे वेळ, तारीख आणि परीक्षा केंद्र व इतर सूचना देण्यात येणार आहेत. आता दिव्यांग जे उमेदवार असतील त्यांना लेखानिक व अनुग्रह कालावधीबाबत सविस्तर मार्गदर्शक सूचना त्याच वेबसाईटवर देण्यात येणार आहे. ऑनलाईन अर्जाची संख्या, परीक्षा केंद्राची क्षमता व संबंधित उमेदवारांनी परीक्षा केंद्राकरता सादर केलेले विकल्प विचारात घेऊन संबंधित उमेदवाराचे परीक्षा केंद्र निश्चित केलेले आहे. त्यामुळे परीक्षेची वेळ, दिनांक व परीक्षा केंद्र बदलण्यासंदर्भात कोणतेही निवेदन आता ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्याचबरोबर बघा, इथं आपल्याला काय देण्यात आले, परीक्षेचा पॅटर्नसुद्धा देण्यात आलेला आहे. परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे, तर विषय Marathi group A six question, group B सहा क्वेश्चन, ग्रुप सी आणि ग्रुप डी असे क्वेश्चन असणार आहेत आणि त्यामध्ये क्वेश्चनची संख्या English त्याप्रमाणे माहिती, जनरल नॉलेज, करंट अफेअर अशी माहिती, गणित आणि बुद्धिमत्ता अशी इथं माहिती असणार आहे. टोटल ग्रुप एमध्ये पंचवीस, ग्रुप बीला पंचवीस, ग्रुप सीला पंचवीस आणि ग्रुप डीला पंचवीस अशी शंभर मार्काची परीक्षा असणार आहे. टोटल एकशे वीस मिनिटाचा इथं कालावधी देण्यात आलेला आहे. उमेदवारांना प्रश्नसंच व उत्तर तालिका या संदर्भात सदर निवेदन करायचं असल्यास ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. परीक्षा ही कॉम्प्युटर बेस्ड असणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता समाज कल्याण विभाग जे आहे पुणे यांच्यातर्फे ही माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची माहिती बघा, हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करण्यास काही अडचण आल्यानंतर हा मोबाईल नंबर आपल्याला देण्यात आला आहे, ह्या नंबरवर संपर्क करायचा आहे. सदर क्रमांक सोमवार ते शनिवारी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत चालू राहील याची तर नोंद घेण्यात आली आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे की समाज कल्याण विभागामध्ये ज्या विविध पदासाठी भरती आलेली होती त्या संदर्भात आता जी वेळापत्रक आहे ते घोषित करण्यात आलेलं असून आता ही परीक्षा एकोणीस मार्चपर्यंत होणार आहे. तीन मार्च ते चार मार्च ते एकोणीस मार्चच्या दरम्यान होणार आहे. तर पंचवीस फेब्रुवारीला आपल्याला वेळापत्रकाबरोबर आपलं जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करायची लिंकसुद्धा ॲक्टिवेट होणार आहे, याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे आता एक महिन्याचाच कालावधी राहिलेला असल्यामुळे आता सर्व मित्रांनी लवकरात लवकर परीक्षेला जोमाने तयारी करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.